नमस्कार मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण GS म्हणजे सामान्य ज्ञान यावरचे क्वेश्चन पाहणार आहोत. मित्रांनो, क्वेश्चन्स आपल्याला या ठिकाणी भूगोल या विषयावरचे पाहायचे आहे. मित्रांनो, आपण सविस्तर उत्तरासह स्पष्टीकरण पाहणार आहोत. ठीक आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला Like करायचा आहे, सोबतच व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. मित्रांनो बघा, आपल्याला पहिला प्रश्न स्क्रीनवरती दिलेला आहे. 11 नंबरचा प्रश्न आहे. बघा मित्रांनो, आपल्या सूर्यमालेतील रिकामी जागा हा सर्वात मोठा ग्रह आहे. काय विचारलेला आहे बघा, सूर्यमालेतील हा सर्वात मोठा ग्रह आहे. ऑप्शन दिलेला आहे बघा, एक गुरु, त्याला ज्युपिटर म्हणणार. ऑप्शन बी आहे शुक्र, वेनस. त्याच्यानंतर ऑप्शन सी आहे मंगळ, त्याला मार्स म्हणतोय. ऑप्शन डी आहे बुध म्हणजेच मर्क्युरी. तर मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर काय असणार आहे? ऑप्शन ए गुरु म्हणजेच ज्युपिटर असणार आहे. ओके, आता बघा, सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह काय आहे? गुरु आहे. मग आपण याबद्दल थोडक्यात माहिती बघूया काय असणार आहे. बघा, आपल्या प्रश्नाचं उत्तर काय आहे? गुरु. ओके, मग याच्यामध्ये बघा, सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह आपण गुरु म्हटलेला आहे, त्यालाच बृहस्पती म्हणणार. ओके, मग सर्वात मोठा ग्रह आपल्याला माहिती आहे सूर्यमालेतील गुरु आहे. मग सर्वात लहान हा ग्रह कोणता आहे? जर असा प्रश्न विचारलं तर मित्रांनो त्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे बुध. ओके, काय असणार आहे त्या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? बुध असणार आहे. सूर्यमालेतील सर्वात लहान ग्रह बुध असणार आहे. एवढे पॉईंट लक्षात ठेवायचं आहे. आपण टोटल पॉईंट क्लिअरनुसार या ठिकाणी बघणार आहोत. ओके, चला आता याच्यानंतरचा प्रश्न काय आहे बघा, 12 नंबरचा प्रश्न काय असणार आहे? लीप वर्षात एकूण किती दिवस असतात? काय विचारलंय मित्रांनो आपल्याला? लीप वर्षात एकूण किती दिवस असतात माहीत असायला पाहिजे. लीप वर्षात एकूण मित्रांनो 366 दिवस असतात. ओके, किती असतात? 366 दिवस हे लीप वर्षात असतात. मग मित्रांनो साधारण वर्षात किती, साधारण वर्ष जर म्हटलं तर साधारण वर्षात किती दिवस असतात ते पण माहिती असायला पाहिजे. मित्रांनो साधारण वर्षात 365 दिवस असतात. ओके, हा पॉईंट पण महत्त्वाचा आहे, लक्षात ठेवायचा आहे. जर विचारलं साधारण वर्षात किती दिवस असतात तर 365 उत्तर द्यायचं आहे. ओके, आपण या ठिकाणी काही पॉईंट क्लिअर करून घेऊया. बघा काय दिलेलं आहे, ठीक आहे, मग बघा यामध्ये आपल्याला 2-3 पॉईंट लक्षात ठेवायचा आहे. तर काय, तर लीप वर्षात बघा 366 दिवस असतात. ओके, हा पॉईंट लक्षात ठेवायचा आहे. त्याच्यानंतर आता बघा हे ग्रेगरियन दिनदर्शिकेनुसार ज्या वर्षातील फेब्रुवारी महिना 28, बघा हा पॉईंट महत्त्वाचा आहे, फेब्रुवारी महिन्यात 28च्या ऐवजी 29 दिवस असतात. ओके, किती दिवस असतात? 29 दिवस असतात. अशा वर्षाला आपण लीप वर्ष म्हणतो. ओके, 28 दिवस ज्या वर्षामध्ये आले तर त्याला साधारण आपण वर्ष म्हणणार आणि ज्या वर्षामध्ये फेब्रुवारी हा महिना 29 दिवसाचा असतो त्याला लीप वर्ष म्हणणार. ओके, मग लीप वर्ष साधारणतः दरवर्ष लीप वर्षात साधारणतः हा 4 वर्षांनी येतो. लीप वर्ष हा साधारणतः किती वर्षांनी येतो? तर 4 वर्षांनी येतो. हा पॉईंट पण लक्षात ठेवायचा आहे. अतिशय महत्त्वाचे पॉईंट आपण या ठिकाणी डिस्कशन करत आहोत. आता बघा मित्रांनो, 13 नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे, पृथ्वीवर पूर्व पश्चिम दिशेत असलेल्या काल्पनिक आडव्या रेषांना काय म्हणतात? महत्त्वाचा पॉईंट आहे हा पण आपल्याला या ठिकाणी लक्षात असायला पाहिजे मित्रांनो. ओके, आडव्या रेषांना काय म्हणतात? तर बघा ऑप्शन काय दिलेला आहे, ए आहे रेखावृत्त, ऑप्शन 3 आहे अक्षवृत्त, ऑप्शन 2 अर्धवर्तुळाकार रेषा, ऑप्शन 4 आहे आंतरराष्ट्रीय वार रेषा. मग मित्रांनो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर काय असणार आहे? तर या प्रश्नाचं करेक्ट उत्तर असणार आहे मित्रांनो अक्षवृत्ते. ओके, काय आडव्या रेषांना काय म्हणणार? अक्षवृत्ते म्हणणार. मित्रांनो आपण काही पॉईंट या ठिकाणी क्लिअर करून घेऊया. बघा अक्षवृत्ते यावरचे काही पॉईंट आपण या ठिकाणी क्लिअर करून घेणार आहोत. मग बघा आपल्या प्रश्नाचं उत्तर आपण अक्षवृत्ते म्हटलं होतं. मग अक्षवृत्ते म्हणजे काय? तर बघा पूर्व पश्चिम दिशेत असणाऱ्या काल्पनिक आडव्या रेषांना आपण अक्षवृत्ते असं म्हणतो. मग अक्षवृत्ते यांना काल्पनिक आडव्या रेषांना म्हणतात. मग रेखावृत्ते कशाला म्हणतात? हा पण पॉईंट महत्त्वाचा आहे, लक्षात ठेवायचा आहे. बघा दक्षिण उत्तर दिशेत हा काय आहे? पूर्व पश्चिम दिशेत आहे. तर रेखावृत्ते मित्रांनो दक्षिण उत्तर दिशेत असणाऱ्या उभ्या रेषांना, उभ्या काल्पनिक रेषांना रेखावृत्ते म्हणतात. हे पॉईंट महत्त्वाचे होते, लक्षात ठेवायचं आहे. परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचे पॉईंट आपण या ठिकाणी घेत आहोत. मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला Like करायचा आहे, सोबतच चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. ओके, आता याच्या नंतरचा प्रश्न काय असणार आहे बघा, 14 नंबरचा प्रश्न आपल्याला काय दिलेला आहे बघा, कोणत्याही दोन लगतच्या रेखावृत्तांना, बघा कोणत्याही दोन लगतच्या रेखावृत्तांच्या स्थानिक वेळेत किती फरक असतो, म्हणजे किती मिनिटाचा फरक असतो. महत्त्वाचा पॉईंट आहे. ऑप्शन ए आहे बघा 15 मिनिटाचा, ऑप्शन बी आहे 4 मिनिटाचा, ऑप्शन सी आहे 30 मिनिटाचा की ऑप्शन डी आहे 60 मिनिटाचा. मग या प्रश्नाचा करेक्ट उत्तर काय असणार आहे? तर मित्रांनो ऑप्शन बी 4 मिनिटाचा फरक असतो. बघा दोन लगतच्या रेखावृत्ताच्या स्थानिक वेळेत किती मिनिटाचा फरक असतो? तर 4 मिनिटाचा फरक असतो. महत्त्वाचा पॉईंट आहे, लक्षात ठेवायचा आहे. आपण यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट या ठिकाणी क्लिअर करून घेऊ. आता बघा आपण आताच बघितलं की त्यांच्यामध्ये 4 मिनिटाचा फरक असतो. मग बघा कोणत्याही दोन लगतच्या रेखावृत्ताच्या स्थानिक वेळेत किती मिनिटाचा? 4 मिनिटाचा फरक असतो. एवढा पॉईंट महत्त्वाचा आहे, लक्षात ठेवायचं. ओके, चला याच्यानंतरचा प्रश्न बघूया. काय प्रश्न काय दिलेला आहे बघा 15 नंबरचा या ठिकाणी, जागतिक संकेतानुसार पृथ्वीवरील तारीख व वारांमधील बदल रेखावृत्तावर असतो. मग बघा ऑप्शन ए आहे 90 अंश, ऑप्शन बी आहे 0 अंश, ऑप्शन सी आहे 180 अंश आणि ऑप्शन डी आहे 60 अंश. मग या प्रश्नाचं करेक्ट उत्तर काय असणार आहे मित्रांनो? या प्रश्नाचं उत्तर असणार आहे 180 अंश. ओके, मग आता यावरचे काही पॉईंट आपण क्लिअर करून घेऊ. परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे पॉईंट आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे. बघा आपण आताच बघितलं या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे 180 अंश. मग बघा 180 अंश, बघा 180 अंश पूर्व व 180 अंश पश्चिम हे दोन्ही रेखावृत्ते एकच रेखावृत्त असतात. ओके, 180 रेखावृत्त यांनाच आपण आंतरराष्ट्रीय वाररेषा अशी मानले जाते. ओके, यांनाच आंतरराष्ट्रीय वाररेषा अशी मानली जाते. ओके, पॉईंट महत्त्वाचे आहे, लक्षात ठेवायचं. ओके, याच्यानंतर 16 नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे बघा. काय आहे 16 नंबरचा प्रश्न? कोणत्या रेखावृत्तास आंतरराष्ट्रीय रेखावृत्त वाररेषा म्हणतात? बघा काय प्रश्न आहे, कोणत्या रेखावृत्तास आंतरराष्ट्रीय वाररेषा असे म्हणतात? आताच आपण या प्रश्नाचं उत्तर बघितले. ऑप्शन ए आहे 80 अंश पूर्व रेखावृत्त, ऑप्शन बी आहे 90 अंश पश्चिम रेखावृत्त, ऑप्शन सी आहे 180 अंश रेखावृत्त आणि ऑप्शन डी आहे 0 अंश रेखावृत्त. मग या प्रश्नाचं करेक्ट उत्तर काय आहे मित्रांनो? 180 अंश रेखावृत्त हे या प्रश्नाचं करेक्ट उत्तर असणार आहे. क्लिअर झालं? ठीक आहे, याच्यानंतरचा प्रश्न बघूया 17 नंबरचा. ठीक आहे, सॉरी, आपण 17 नंबरचा प्रश्न बघण्याआधी काही पॉईंट क्लिअर करून घेऊया. काय आहे बघा, 180 अंश रेखावृत्तास आंतरराष्ट्रीय वाररेषा असे म्हणतात. कशाला? तर 180 अंश रेखावृत्तास आंतरराष्ट्रीय वाररेषा असे म्हणतात. ओके, मग 0 अंश रेखावृत्तास काय म्हणतात? तर 0 अंश रेखावृत्त ग्रीनिच रेखावृत्त असे म्हणतात. मग ते कुठे आहे? तर इंग्लंडमधील ग्रीन रेषामधून जाते. ओके, इंग्लंडमधील ग्रीनिच शहराजवळून जाते. ठीक आहे, एवढे पॉईंट लक्षात ठेवायचं आहे. मग एकूण किती अक्षवृत्ते आहे मित्रांनो? तर एकूण 181 अक्षवृत्ते आहे आणि 360 हे रेखावृत्त आहे, लक्षात ठेवायचं आहे. मग भारतीय प्रमाण वेळ 82.50 रेखावृत्तावर आधारित आहे, जी उत्तर प्रदेशामधील अलाहाबादमधून जाते. ओके, हे पॉईंट महत्त्वाचे आहे, लक्षात ठेवायचं आहे. पुढचा पॉईंट आहे बघा, भारतीय प्रमाण वेळ ग्रीनिच पेक्षा 5 तास 30 मिनिटे पुढे आहे. ओके, हा पॉईंट पण महत्त्वाचा आहे, लक्षात ठेवायचा. ओके, याच्यानंतरचा प्रश्न बघूया. 17 नंबरचा प्रश्न आहे बघा, पृथ्वीचा सर्वात जवळचा ग्रह कोणता? काय आहे मग या प्रश्नाचं उत्तर? ऑप्शन ए शनी. काय आहे या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? तर बघा, ऑप्शन ए आहे शनी, ऑप्शन बी शुक्र, ऑप्शन सी सूर्य आणि ऑप्शन डी चंद्र. मग या प्रश्नाचं करेक्ट उत्तर काय असणार आहे मित्रांनो? तर या प्रश्नाचं मित्रांनो करेक्ट उत्तर आहे ऑप्शन बी शुक्र. ठीक आहे, मग आता बघा काही यावरचे एक पॉईंट क्लिअर करून घेऊया. आपल्या या प्रश्नाचं उत्तर काय होतं? शुक्र. मग बघा ऑप्शन बी शुक्र. मग पृथ्वीला सर्वात जवळचा ग्रह कोणता आहे? शुक्र आहे, लक्षात ठेवायचं. शुक्राला आपण पहाटेचा तारा असेही म्हणत असतो. ओके, शुक्राला काय म्हणतोय? पहाटेचा तारा म्हणतो. मग मित्रांनो बघा, यामध्ये हा एक पॉईंट महत्त्वाचा आहे. जर पर्यायामध्ये शुक्र पर्याय नसेल तर बुध असे उत्तर द्यावे. काय द्यायचं आहे? बुध असे उत्तर द्यायचे आहे मित्रांनो. ठीक आहे, महत्त्वाचे पॉईंट आपण या ठिकाणी बघितले आहे. ओके मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला Like करायचा आहे, सोबतच व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचा आहे आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ठीक आहे, काय करायचं आहे? चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे मित्रांनो. ठीक आहे, चला प्रश्न काय दिलेला आहे बघूया. 18 नंबरचा प्रश्न आपल्या स्क्रीनवरती दिसत आहे बघा. पृथ्वीच्या सूर्याभोवती फिरण्यास पृथ्वीचे म्हणतात. काय म्हणतात मग? पृथ्वीला सूर्याभोवती फिरण्यास पृथ्वीचे काय म्हणतात? तर ऑप्शन ए आहे परिवलन, ऑप्शन बी परिभ्रमण, ऑप्शन सी गती की ऑप्शन डी यापैकी नाही. मग या प्रश्नाचं करेक्ट उत्तर काय असणार आहे मित्रांनो?
परिभ्रमण. ऑप्शन बी परिभ्रमण. ओके, मग यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपण या ठिकाणी बघणार आहोत. बघा काय आहे प्रश्नाचं आपल्या करेक्ट उत्तर? परिभ्रमण. मग परिभ्रमण म्हणजे काय लक्षात असायला पाहिजे. पृथ्वी सूर्याभोवती फिरते त्यास आपण काय म्हणतो? परिभ्रमण म्हणत असतो. पृथ्वी सूर्याभोवती फिरते त्यास परिभ्रमण म्हणतो. मग परिवलन म्हणजे काय? आपण पॉईंट लक्षात ठेवायचा आहे. पृथ्वी सूर्याभोवती फिरता फिरता स्वतःभोवती फिरते त्यास परिवलन म्हणतात. बघा हा पॉईंट महत्वाचा आहे. पृथ्वी स्वतःभोवती फिरता फिरता स्वतः भोवती फिरते त्यास परिवलन असे म्हणतात. ठीक आहे, परिभ्रमण आणि परिवलन यामधला फरक लक्षात ठेवायचा आहे, महत्वाचे पॉईंट आहे. आता बघा 19 नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे बघा. कोणत्याही दोन ताऱ्यांमधील अंतर मोजतात. कशाने मोजतात मग? कोणत्याही दोन ताऱ्यांमधील अंतर कोणत्या परिमाणाने मोजतात? Option A kilometre, option B mile, option C प्रकाश वर्ष की ऑप्शन डी प्रकाश मैल. मग या प्रश्नाचं करेक्ट उत्तर काय असणार आहे मित्रांनो? पर्याय सी प्रकाश वर्ष. ओके, मग आता प्रकाश वर्ष यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपण या ठिकाणी बघणार आहोत. ओके, मग बघा प्रकाश वर्ष या प्रश्नाचं करेक्ट उत्तर होतं. मग एक प्रकाश वर्ष म्हणजे किती किलोमीटर होते मित्रांनो? हा महत्त्वाचा पॉईंट आहे. बघा 9.4607 गुणिले 1012 किलोमीटर. एक प्रकाश वर्ष म्हणजेच 9.4607 गुणिले 1012 किलोमीटर. मग एक प्रकाश वर्ष सॉरी एक प्रकाश सेकंद म्हणजेच 3 लाख मिलीमीटर. ओके, किती? 3 लाख मिली. मग सूर्यापासून निघालेला प्रकाश पृथ्वीवर पोहोचण्यास किती मिनिटे वेळ लागतो? तर मित्रांनो 8 मिनिटे 20 सेकंद इतका वेळ लागतो. ठीक आहे, महत्त्वाचा पॉईंट आहे, लक्षात ठेवायचा. ओके, चला याच्यानंतरचा लास्ट प्रश्न आहे आजच्या या सेशनचा. काय दिलेला आहे बघूया. सूर्यमालेतील सूर्याला सर्वात जवळचा ग्रह म्हणतात. मग बघा हा प्रश्न आपण बघितलेला आहे. ऑप्शन ए मंगळ, ऑप्शन बी पृथ्वी, ऑप्शन सी बुध की ऑप्शन डी शुक्र. मग या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो बुध. आपण यापूर्वी सांगितलं होतं, जर पर्यायामध्ये शुक्र नसेल, सॉरी जर पर्यायामध्ये या ठिकाणी शुक्रही दिलेला आहे, बुधही दिलेला आहे, दोन्हीही पैकी एक प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. ठीक आहे, यावरती आपण काही पॉईंट क्लिअर करून घेऊया. बघा आपल्या प्रश्नाचं उत्तर बुध आणि शुक्र दोन्ही असणार आहे. मग सूर्याच्या सर्वात जवळचा ग्रह काय आहे? बुध आहे. मग सूर्यापासून सर्वात लांब ग्रह कोणता आहे असा प्रश्न जर केला तर प्रश्नाचं उत्तर द्यायचं मित्रांनो नेपच्यून. ठीक आहे. मग सूर्यातील सर्वात लहान ग्रह आपण आताच बघितले, बुध आहे. मग बघा, मंगळ ग्रहालाच आपण लाल ग्रह असे म्हणत असतो. हा पॉईंट महत्त्वाचा आहे, लक्षात ठेवायचा मित्रांनो. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा काय आहे तर पृथ्वी म्हणजेच जलग्रह किंवा निळा ग्रह अशा पद्धतीने या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. 10 प्रश्न आपण या ठिकाणी बघितलेले आहे. या 10 पैकी तुम्हाला किती प्रश्नाचे उत्तर करेक्ट येत होते ते कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला Like करून चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि सोबतच व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. दररोज आपल्याला आपल्या या चॅनलवरती अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज या ठिकाणी पाहायला मिळतील मित्रांनो.